मित्रांनो, आता बायको माझी panipuri न हात चावता खाणार आहे. बघा तुम्ही.
चॅलेंज लावायचं.
चॅलेंज लावायचे. बघा कशी खाते किती.
कांदा.
मला आवाज आहे.
तर इथे आता पप्पा पुऱ्या भरतायत.
आता बघूया ती कशी खाते ती, न हात चावता खाते का. तुम्ही ट्राय करू शकता.
ट्राय बघू शकता.
अरे, हसू नको का?
मी नाही, मम्मी
हे सगळं. हे झालं? ते पाणी तिखट झालं आहे म्हणून बायकोला थोडा ठसका जाणार होता, पण वाचला तो.
गोड करा.
नशीब. आता गोड बनवतो. एकुलती बायको आहे आता.
मीठा बनाया तीखा?
भेटत नाही लग्नाला दुसरी बायको काही भेटायची नाही त्या वयात म्हातारपणी.
पप्पा.
आता आपण बघूया सेकंड panipuri किती खाते, बघूया बायको. थोडंसं तिखट पाणी कमी झालं. झालं आहे, सेकंड पुरी झाली आहे.
थोडासा मीठा बनाया क्या?
तिखट पाणी कमी अजून.
तीखा बना.
ही बघा.
नाही, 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 नाही.
ते लकी बोलते मला पण करायचं challenge.
Challenge, challenge नको.
Lucky not allowed this challenge.
नाकाला नाही लागते.
बघा तुम्ही.
अगं, त्या पाणीपुरीवाल्यांच्या पुऱ्या डिश भेटली नाही.
आहे ना आपल्याकडे.
ते केकची आहे ग. लकी बघ. गोड जास्ती द्या, तिखट कमी द्या.
मम्मीला तिखट जास्त.
तर आता मम्मीनी तीन पुऱ्या खाल्ल्या नाहीत.
आता बघा. तीन पुऱ्या खाल्ल्या आहेत. किती मिनिटात?
एक.
1 मिनिट लागला आहे.
अजून एक.
वन.
पटापट खाण्यासाठी.
आता 2 मिनिटं व्हायला आले.
थोडा वेळ लागतं सर. ते खाणे चॅलेंज एका मिनिटात असतो फक्त.
मला छोटे.
आणि जानी बोलते
नको.
गोड जास्ती द्या, तिखट कमी द्या.
या, पटापट जा, टाइमपास नको आहे.
गोड कमी.
आता दोन अजून, दोन अजून नाही, 2 सेकंड, 11 मिनिटं झाली.
झालं आहे. बनवण्याचा स्पीड कमी आहे, खाण्याची स्पीड जास्त कमी आहे.
खाणार आहे का असं वाटतंय कदाचित.
खाण्याची स्पीड जास्त.
जास्ती आहे.
एकदम होणार पाहिजे, नंतर द्यायला पाहिजे.
नाही, एकदम ते पाणी हे झालं असतं ना मग.
मग लगेच गेलं.
हां, ते लगेच गेलं असतं.
जिंकलं.
तर आता पाच पुऱ्या खाण्यामध्ये सक्सेसफुल होत झाली आहे.
झाली आहे.
अरे, एक शेवटची पुरी नक्की करते तोंडात जायला. तर आता पाच.
शेवटी मिनिटामध्ये पाच पुऱ्या खाल्लं बायकोनी आणि बायको जिंकली आहे.
मजा वाटतं आली आहे. तर आता इथे लक्की आमची घाबरली, पप्पाला सांगते बोलू नका.
पाच मिनिटात झाला.
नाही, सगळ्यांनी करायचं आहे.
तेवढ्या वेळ टाइम बसणार आहे.
आणि मी.
बघा, मगाशी बायकोला लागले 3 मिनिटं आणि मी खातो 2 मिनिटाच्या आतमध्ये. बघा.
चला, आता आपण बघूया. तर इथे आधी सगळं
टाइमपास नको.
इथे मम्मी होत.
आता खायचं, कोणा खायचं?
तोंडाने नाही.
नो हँड, हा, नो हँड eating challenge. लाडो बघते बघा पप्पा, लकी हसते. तर आता इथे पप्पा खातायत, प्रयत्न करतायत.
पहिली गेली.
हात काय खाला?
ए, हसायचं ना, आम्ही हसलो नाही, चिटिंग आहे.
मी असं तुला म्हणशील.
नाही, चला.
घ्या, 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 घ्या. ए, नाही नाही नाही, असं नाही, चिटिंग.
हा, चल बस, चला, ही चालेल.
चल, एक माप आहे.
नाही, नाही,
तुमने चिटिंग किया, चलो.
आता ही.
असंच भरचं, हातानेच खाऊया.
नाही, नाही, आता ही.
असं आहे बघ.
नाही,
तू हसते, चिटिंग करते. पप्पा हसले नव्हते.
Okay, done.
चला, तर हा आता तुम्ही बघितलात कॉमेडी.
हात लावता.
थोडा तरी ते.
याचं पाणी नको तू.
ना.
ते खातो ते ओलं होतं ते.
तुला थोडं थोडं पाणी दिलेलं पप्पांनी. तर इथे पप्पा प्रयत्न करते आणि आमची लकी बघा कशी बघते पप्पांकडे टकलावून की आज इन लोग मेरे जैसा क्यों खा रहे.
मला शिकवते ती panipuri कशी खायची ते.
हा, मम्मीच्या बाजूला बसली पण नव्हती ती.
बाबा, आपण भाऊ. पाणी कमी आहे, ते पातळ ते पातळ.
ते बघ, एक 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 चमचा.
ते काय?
आई, नाही, चिटिंग आहे.
ए, नाही, चिटिंग नाही.
तर पप्पानी आता तीन पुऱ्या खाल्ल्या.
पाणी जास्त टाकलं.
हा.
तुम्ही पडले.
पाणी जास्ती टाकलं या डिश मध्ये दिसतंय ना.
बघा.
तर लकी बघते.
चल, एकच टाकून आता.
असं का खाताय ते दोघं?
ते काय गोड काय पाहिजे?
पप्पा, असं नका खाऊ पप्पा, असं नका खाऊ.
काय लागलं ते?
लकी सांगते पप्पांना असं खाऊ नका. तर इथं मम्मी आता टाइमपास करते असं पप्पा बोलते. तर लकी आमची इथे येऊन बसली पप्पांना बघायला. हो, नक्की असं का खातायत? तर पप्पांची आता सक्सेसफुली पाच पुऱ्या खाऊन होत आहेत.
अगं, नीट पाहिजे का?
तर इथे आमची लकी बघा पप्पांच्या बाजूला येऊन बसली.
आलू आलू आलू.
चला, आता एक शेवटची पुरी आहे. तरी पप्पा हसत नव्हते, तर मम्मी हसते. पप्पानी चॅलेंज केलंय 2 मिनटं 33, 35 सेकंड. तर इथे ही चिटिंग करते, मम्मी हसते, पप्पा हसले नव्हते. व्हेरी बॅड आहे.
हे कशी खातात माहिती का?
तर आता चॅलेंजमध्ये आली आहे जान्हवी. हां, आता चॅलेंजमध्ये आली आहे जान्हवी. आता आपण बघूया जान्हवी कशी खाते.
हसू नकोस.
पप्पा.
मीच करते यार.
हा, मग सगळंच पाहिजे ना.
तिला गोडच चटणी दे.
किनो.
माहित आहे माझे रिजेक्ट. मग panipuri लागला का पुढे?
तर आता जान्हवी बघते, जान्हवीच्या तोंडात पुरी शिरली आहे.
ए, तसं घेऊ नको, डसका जाईल.
तरी बघा पुरी, हा ते तोंडात गेली आहे ती पुरी.
समजा दे.
हा संपली पण. तरी आमची लकी पण इथे चॅलेंज करते.
असं नको का तुझ्या मला तुझ्या
हे बघा त्याला.
लकी पण चॅलेंज करते, नो हँड eating challenge बघू शकता.
पाण्याचं म्हणून नाही यार.
नाही, चटणीच कमी होती.
काय नाही. म्हणजे चांगलं आहे घे मगाशी ना.
बघा lucky no hand eating challenge करते पप्पा. हो पप्पा,
जा.
आता लकी पण जिंकणार आहे आमची.
जा.
तर आता ही दुसरी पुरी जान्हवीची.
मला माझं घे मला आणि लागला एवढा कमी बनवलं.
तर ही दुसरी पुरी गेली आहे.
बनवायला कशाला बोलते?
आउट.
तर ही पुरी तुटली, जान्हवी आऊट झाली आहे.
आउट.
चला आता दुसरी बघा,
आता दुसरी, आता एक चान्स. हा.
एक चान्स आहे गेममध्ये ह्या.
हा, आता काय 10 चान्स लागतात.
Lucky no hand eating challenge जिंकते आमची. पप्पा लकी पण करते, लकी पण करते नो
ये बाबू, आपण इथे.
एक एक
चटणी घे म्हणून.
हँड eating challenge. तरी आता तिसरी पुरी आहे. तर आता ही केली आहे तोंडात.
Very good.
Mummy बोलते व्हेरी गुड. ए दुसरी एक पुरी तुटली, दोनच काउंट होणार
हे घे, ठेव घे. चल. कांद्याची चटणी आणली ठेवायची आणली ना.
अच्छा नाही.
हाय ना.
सगळं काय पण बनवलं एवढं.
अरे खा, काय पाण्यासारखं करून काय.
अरे तर आता इथे तिसरी पुरी बघूया. जान्हवीच्या दोन वेण्यामध्ये येत आहेत.
झेंडू.
तुला हे नको आणू, हे नको आहे, बुंदी नको आहे.
नकोय त्याच्यात तो ही पुरीच तोंडात जात नाही आधी,
पण ते आहे ते आहे ना.
म्हणून ती बोलते आधी जेवढा आहे तेवढा खाऊ दे. तीन, तर चौथी बघूया.
चाट मसाला नाही आता.
टाक नाही. तर इकडे पप्पा बोलते पाणीपुरीचा अंदाज चुकलाय तुमचा.
एवढं सांग काय एवढं आणलं एकटं जाऊ.
आजा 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 आजा.
तर इकडे जान्हवीने 4 पुऱ्या खाल्ल्या नाहीत.
किती मिनिटं आली?
2 मिनटं 35
मी जिंकलो.
नाही.
40 सेकंड झाली. तर आता ही पाचवी शेवटची पुरी. तर ह्या चॅलेंजमध्ये विनर झालेला आहेत पप्पा.
मी मी झाली.
पप्पा तू चिटिंग केलीस, पप्पांना हसवलंस, पप्पांनी तुला हसवलेली नव्हती.
ते पाणी टाकून
चला आता.
तर आता तुम्ही सांगा आम्हाला व्हिडिओमध्ये की कोण
आता.
हे यांना हे दोन दे.
जिंकला आहे. Bye bye, thank you for.
ते ठेवलं ना.